मळगाव. पश्चिम आदिवासी भागातील मळगाव येथे लागलेल्या आगीत शेतकऱ्याचे मोठे नुकसान. बागलाण तालुक्यातील आदिवासी पश्चिम भागातील मळगाव येथे शेतात काढणी करून ठेवलेल्या पिकांच्या गंजींना बुधवारी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी अचानक दुपारी आग लागली. आग कशामुळे लागली हे समजू शकले नाही. या आगीत मात्र पिकांचे मोठे नुकसान झाले असून आगीत सोयाबीन, हरभरा, भात, नागली यांच्या गंजी करून ठेवलेला शेतमाल हा पूर्णतः जळून खाक झाला आहे. यात प्रामुख्याने गोकुळ पुनाजी महाले यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने ते मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. या घटनेचा कृषी विभागाकडून पंचनामा करण्यात आला असला तरी अद्याप कोणतीही ठोस मदत नुकसानग्रस्त शेतकऱ्याला मिळालेली नाही. म्हणीप्रमाणे सरकारी काम आणि 6 महिने थांब याचा प्रत्यय येताना दिसत असल्याचे पीडित कुटुंबाचे म्हणणे आहे. पीडित कुटुंबाने तात्काळ मदतीची मागणी केली आहे. दरम्यान भवाडे येथील बाबा अमरनाथ भक्त परिवाराने पुढाकार घेत महाशिवरात्री महोत्सवाच्या माध्यमातून या कुटुंबाला मदतीचा हात पुढे करत आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला असून यात शिवागमन आहिरे, सोपान आहिरे, राजेंद्र आहिरे, भास्कर आहिरे, रोहिदास आहिरे, बाबा नामदेव, उत्तम तुळशीराम, रत्ना आहिरे, वर्षा आहिरे आणि भवाडे येथील सर्व अमरनाथ बाबा भक्त परिवार यांनी एकत्र येऊन मदतीचा हात पुढे केला आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तसेच हे संकट मोठे असून अधिकृत मदतीसाठी प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. प्रतिनिधी तुषार रौंदळ, तरसाळी.